नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC 2025 ची जाहिरात आलेली आहे. या जाहिरातच्या माध्यमातून विद्यार्थी फॉर्म भरण्याची प्रोसेस करत आहे. फॉर्म भरण्याची प्रोसेस 28 मार्च पासून ते 17 एप्रिल पर्यंत असणार आहे. या दिवसामध्ये फॉर्म भरण्याची प्रोसेस कंप्लीट करायची आणि विशेष म्हणजे फॉर्म भरत असताना कॅटेगरीतल्या विद्यार्थ्यांना आरक्षण घेण्यासाठी जे डॉक्युमेंट लागतात त्यातले तीन मुख्य डॉक्युमेंट कास्ट सर्टिफिकेट, डोमेसाईल आणि non creamy layer. त्यातलं तिसरं जे डॉक्युमेंट आहे non creamy layer, याबाबत विद्यार्थ्यांना अडचण येते. लिखित स्वरूपामध्ये त्यांनी काय दिलेलं आहे जाहिरातीमध्ये ते पण आपण बघूया. त्यांना हेल्पलाईन नंबरला कॉल केलं तर त्यांचं म्हणणं काय ते आपण समजून घेऊया. आणि या संदर्भात काही मुलांचे अगदी वेगळे प्रश्न आहेत, त्याचं पण उत्तर त्यांनी काय दिलं थोडक्यात समजून घेऊया. मी तुम्हाला काही लाईव्ह उदाहरणं पण दाखवतो. सो जाहिरात आली आहे, कोणत्या कॅटेगरीतील उमेदवारांना NCL लागणारच आहे, NCL कधीच हवं, जाहिरातीत काय गडबड आहे आणि शासन निर्णय काय सांगतो थोडक्यात मी तुम्हाला दाखवतो. तिकडे जाण्यापूर्वी इग्नाइट अकॅडमीकडनं तुम्हाला MPSC राज्यसेवा पूर्वपरीक्षेसाठी तुम्हाला राजपत्रित परीक्षेसाठी म्हणूया आपण त्याला, पूर्वपरीक्षा मराठी माध्यममध्ये पण अवेलेबल आहे आणि इंग्लिश माध्यममध्ये सुद्धा अवेलेबल आहे. दोन्ही बॅचेस रेकॉर्डेड स्वरूपात अवेलेबल आहे. आपण दोन्ही बॅचेसपैकी जी तुम्हाला अपेक्षित ती बॅच आपण परचेस करू शकता. इंग्लिश मिडियमची 6999 प्लस GST आहे, मराठी मिडियमची 4999 प्लस GST मध्ये अवेलेबल आहे. ह्या बॅचेसचे वैशिष्ट्य दोन्ही असे आहेत की कंप्लीट सिलेबस तुमचा GS आणि CSATचा असणार आहे. प्रीमियम स्टडी मटेरियल म्हणजे PDF स्वरूपात नोट्स तुम्हाला असणार आहे. त्यानंतर topic wise, subject wise comprehensive test series यामध्ये अवेलेबल आहे आणि PYQ अनालिसिसचे लेक्चर सुद्धा या बॅचमध्ये अवेलेबल असणार आहे. चला आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला मी घेऊन जातो. या प्रश्नांची उत्तरे काय असणार आहे थोडक्यात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. पहिला प्रश्न, NCL कोणते लागणार, 2 वर्षाचे की 1 वर्षाचे? आता हा प्रश्न मी का विचारला, ऍडमध्ये त्यांनी मेन्शन काय केले तुम्हाला मी दाखवतो. दुसरा, नवीन विद्यार्थ्यांनी 28 मार्चला NCL कसे काढावे, कारण 28 मार्चला जाहिरात आलेली आहे किंवा 28 मार्चला फॉर्म भरण्याची प्रोसेस आहे, कसं काढायचं, कारण मार्च एंडिंग आहे ना, इकॉनॉमिकल इयर संपतं, 28 मार्चला काढलेले NCL 31 मार्चला संपतं आणि मग नेमकं कोणतं NCL लागेल, 2 वर्षापैकी कोणतं, म्हणजे 2024-25 लागेल की 25-26 की दोघंही लागेल, बोथ, कळत नाहीये. त्यानंतर सर्व उमेदवारांनी एप्रिलमध्ये NCL apply केले तर 17 एप्रिल पर्यंत मिळेल का, हा तर फार महत्त्वाचा प्रश्न आहे. एखादा नवीन विद्यार्थी पहिल्यांदाच MPSC चा फॉर्म भरायचा आहे आणि त्याला कळलं, जस्ट पास आउट आहे, त्याला कळलं की मला फॉर्म भरायचा आहे आणि त्याला फॉर्म भरताना जर आता NCL लागतंय कॅटेगरीमधून आरक्षण घ्यायला आणि त्यांनी एप्रिलमध्ये अप्लाय केलं तर ते 17 एप्रिलपर्यंत मिळेल का? का कारण 17 एप्रिल फॉर्म भरण्याची लास्ट डेट आहे. ह्या 17 दिवसात त्याला मिळेल का? तर माझ्या माहितीप्रमाणे डॉक्युमेंट एवढ्या कमी कालावधीत मिळत नाही. फार प्रयत्न केला तर मिळतं, पण ऑफिशियली जर बघितलं तर 17 दिवसात ते डॉक्युमेंट मिळणार नाही. मग ह्या विद्यार्थ्यांनी करायचं काय? नंतर आता एक सूचना माझ्याकडनं मी जस्ट लिहिलेली आहे, तुम्ही नीट वाचा काय सूचना आहे. अगोदरच शहाणे असायला हवे होते, अगोदरच काढून ठेवायला हवे होते, असं पण उत्तर तुम्हाला मिळू शकतं.
सो आपण बघू ह्या तिन्ही प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून. आता तुम्हाला मी घेऊन जातो, ही MPSC जाहिरात आहे, 12/2025 क्रमांकाची जाहिरात आहे, पूर्व परीक्षेची जाहिरात आहे, ज्यामध्ये 3 विभागांची जाहिरात आली आहे, महसूल विभाग, बांधकाम विभाग आणि प्रशासन विभाग. त्यांच्या जागा टोटल 385 आहेत. या जागा बघितल्या तर यामध्ये कॅटेगरीनुसार फॉर्म भरायचा तुम्हाला. आरक्षित जागा आहे OBC, SC, ST, त्यानंतर SBC, NT, अ ब क ड, SCBC, EWS आणि ओपन. आता यामध्ये बघा, अर्ज करण्याचा कालावधी त्यांनी दिला आहे 28 मार्च पासून ते 17 एप्रिल पर्यंत फॉर्म भरण्याची मुदत आहे. 17 एप्रिल लास्ट आहे. आता ही डेट तुम्ही जर बघितली तर हे इकॉनॉमिकल इयर आहे 24-25चं, हे 24-25 आहे. आणि ही डेट जर बघितली तर हे इकॉनॉमिकल इयर आहे 2025 आणि 26. आता non creamy layer जे काढतो ना आपण, ते non creamy layer हे किती वर्ष व्हॅलिड असतं? एक तर 3 इयर व्हॅलिड असतं, एक तर 2 इयर व्हॅलिड असतं, एक तर 1 इयर व्हॅलिड असतं. एखाद्या विद्यार्थ्याने काढलं असेल पाठीमागे तर ठीक आहे, त्याचं व्हॅलिड होऊ शकतं, पण यांनी नवीन काढायचं असेल आणि त्यांनी जर 1 एप्रिलला अप्लाय केलं तर 17 एप्रिलपर्यंत यायला पाहिजे, ते जरा अवघडच आहे. लक्षात घ्या माझा मुद्दा काय आहे. पुढे घेऊन जातो मी तुम्हाला, NCL कोणत्या कॅटेगरीला लागणार आहे, तर NCL बघा ह्या उमेदवारांना लागणारच आहे, म्हणजे OBC लागेल, त्यानंतर SBC लागेल, त्यानंतर NT चे सगळे अ, ब, क आणि ड, त्यानंतर तुम्हाला SCBC ला लागेल, SCBC ला लागेल. ओके, बाकी लागत कुणाला नाही आहे, SC ला लागत नाही, ST ला लागत नाही, EWS ला लागत नाही आणि ओपनला पण लागत नाही. बाकी मात्र यांना लागतंय, यांना मात्र लागत नाही. जर यांच्याकडे NCL नसेल, NCL जर नसेल, NCL नसल्यास काय होणार आहे, तर NCL नसल्यास ह्या उमेदवारांना आरक्षण मिळणार नाही, म्हणजे त्या पदाचा उपयोग होणार, त्या आरक्षणचा कॅटेगरीचा उपयोग नाही. ह्या उमेदवारांनी ओपन मधला फॉर्म भरावा किंवा फॉर्म भरताना नो केलं तर तुमचा विचार ओपनसाठी केला जाईल. मग कॅटेगरीमधून फॉर्म भरण्यात काही अर्थच नाहीये तुमच्याकडे NCL नसेल तर. म्हणजे जनरली 3 डॉक्युमेंट तुम्हाला आरक्षणसाठी लागतं, पहिले कास्ट सर्टिफिकेट लागतं, डोमेसाईल लागतं आणि NCL. ह्या तिघांपैकी कोणताही नसेल तुमच्याकडे तर तुम्हाला आरक्षण मिळत नाही. आता ह्या दोन डॉक्युमेंटला व्हॅलिडिटी असते का? व्हॅलिडिटी नसते. ह्या दोन डॉक्युमेंटला व्हॅलिडिटी नसते, याला मात्र व्हॅलिडिटी असते. व्हॅलिडिटी काय याला असते, पण आता तुमच्याकडे नवीनच आहात तुम्ही, तुमच्याकडे नसेल तर मात्र मग अडचण आहे, कारण ह्या राहिल्या 17 दिवसात तुम्हाला काढता येणार नाही. मी सांगतो, नवीन जर कोणी विद्यार्थी असेल आता NCL ला अप्लाय करत असेल तर त्याला 17 दिवसात मिळालं तर वेल अँड गुड, पण मेजर मॅक्सिमम चान्सेस आहेत की त्याला मिळणार नाही. अशा वेळेस त्या विद्यार्थ्याला ओपन मधनं फॉर्म भरावा लागेल, त्याला त्याच्या कॅटेगरीचा इथे फायदा घेता येणार नाही, कारण NCL नाहीये. तुम्ही फॉर्म भरताना बघा विचारतो NCL आहे की नाही, नो केलं की तुमचा विचार ओपनमध्ये होतो, हे डायरेक्ट ते तिथे सांगतात, पण नोटीस पण देते. आता हे कळलं असेल तुम्हाला, मी तुम्हाला हे पाठीमागचं का दाखवलं. आता बघा MPSC ची ॲड जर बघितली 2025ची आत्ताची, तर त्या ॲडमध्ये त्यांनी मेन्शन केलेला हा 6.19 नंबरचा मुद्दा आहे. त्यात त्यांनी काय सांगितलं आहे, उमेदवार उन्नत आणि प्रगत व्यक्तिगटात मोडत नसल्याबाबत. आता उन्नत आणि प्रगत म्हणजेच काय, NCL.
पडताळणी करण्यासाठी सन 2024-25 आणि इथे काय म्हटलंय मी ॲरो करतो, काय म्हटलंय व 2025-26 या आर्थिक वर्षाचे उन्नत व प्रगत गटात मोडत नसल्याबाबतचे प्रमाणपत्र सादर करणे अनिवार्य आहे. म्हणजे यांचं म्हणणं असं आहे लिखित स्वरूपामध्ये की तुम्हाला 2025 आणि 26, त्याचप्रमाणे 2024 आणि 25 असे बोथ NCL लागेल असं त्यांनी रिटर्न मध्ये दिलेलं आहे. आता हे अर्थात चुकलेलं आहे, अर्थात गडबड आहे, अर्थात ऍडमध्ये ही चूक झालेली आहे. सो MPSC या संदर्भात एकतर एक प्रसिद्धीपत्रक द्यावं किंवा MPSC या संदर्भात जाहिरात नव्याने एडिट करून द्यावी. आता बघा याच्यामध्ये काय होतंय, यांनी यात मेन्शन केलंय, काय मेन्शन केलंय, हा GR बघा, दिनांक 9 मार्च 2023 चा GR mention केलेला आहे. आणि हा GR काय म्हणतो, ह्या GR चं काय म्हणणं आहे थोडक्यात तुम्हाला GR पण दाखवतो. बघा हा GR आहे, तुमच्या समोर आहे GR, 9 March 2023 चा हा GR आहे. GR चा विषय काय, विमुक्त जाती, भटक्या जमाती, SC ST, इतर मागासवर्ग आणि विशेष मागास प्रवर्गातील उन्नत आणि प्रगत व्यक्तिगटात मोडत नसल्याबाबतची पडताळणी करण्यासाठी उमेदवाराचे त्या वित्तीय वर्षातील non creamy layer प्रमाणपत्र गृहीत धरण्याबाबत. आता कसं कोणतं गृहीत धरायचं त्यांनी काय सांगितलंय, हा GR, ह्या GR चा उल्लेख ऍड मध्ये पण आहे बरं का, त्या GR च्या अनुषंगानेच त्यांनी ऍड मध्ये टाकलेला आहे. बघा त्यात काय सांगितलं त्यांनी, तो मुद्दा मी तुम्हाला दाखवतो. बघा त्यांनी थोडा हा मुद्दा पाठीमागच्या GR ला उल्लेखून केला. बघा आता यांनी नवीन सुधारणा करण्यात येत असून सदर परिच्छेद खालीलप्रमाणे वाचावा. आता काय खालीलप्रमाणे, आता वरचा मी तुम्हाला दाखवत नाही, तुम्ही वरचा वाचू शकता. हा पाठीमागच्या GR मधला उल्लेख आहे बघा, 25 मार्च 2013चा हा उल्लेख आहे. त्याच्यामध्ये सुधारणा करून त्यांनी खाली सांगितलं की तो असा वाचावा. बघा खालीलप्रमाणे वाचावा, काय वाचावा मग लक्षात घ्या. संबंधित उमेदवार उन्नत आणि प्रगत व्यक्तिगटात मोडत नसल्याबाबतची पडताळणी करण्यासाठी एखाद्या पदाकरिता अर्ज दाखल करावयाची म्हणजे स्वीकारण्याची अंतिम तारीख, ओके, किंवा त्या पदाकरिता निश्चित करण्यात आलेली विशिष्ट निर्णायक तारीख ज्या वित्तीय वर्षात येते त्या वित्तीय वर्षातील उमेदवाराचे non creamy layer प्रमाणपत्र गृहीत धरण्यात यावे. आता लक्षात घ्या, अर्ज स्वीकारण्याची अंतिम तारीख किती बरं इथे, अर्ज स्वीकारण्याची अंतिम तारीख मी इथे मेन्शन करतो, ती आहे तुमची 17 एप्रिल, 17 एप्रिल. ओके, ऑर केले त्यांनी, ओके ऑर पण करतो मी. चला, पदाकरिता निश्चित करण्यात आली विशिष्ट निर्णायक तारीख, त्यांनी असं विशिष्ट निर्णायक तारीख निश्चित केली का या ऍडमध्ये? अरे ही तारीख तर त्यांनी अशी काही निर्णायक दिलेलीच नाहीये.
मग याचा अर्थ काय समजायचा की अर्ज स्वीकारण्याची अंतिम तारीख. आता 17 एप्रिल जर अंतिम तारीख आपण समजलो तर 17 एप्रिलला लागू होणारा NCL जर आपण बघितलं तर ही NCL कोणतं लागेल बरं, 2025 2026 लागेल, बरोबर. GR नुसार मी तुमच्याशी बोलतोय. बघा मी तुम्हाला GR पण दाखवतोय. हा GR 9 March 2023च्या अन्वये सांगितलंय. ही MPSC ची जाहिरात आहे. त्यानुसार ते सांगताय की तुम्हाला एकतर अंतिम तारीख, तुम्हाला एकतर एक अंतिम तारीख किंवा जी विशिष्ट निर्णायक तारीख ही पकडावं लागेल. अंतिम तारीख आहे आपल्याला माहिती. आता 2025 अंतिम तारीख किती आहे, 17 एप्रिल, आणि 2025-21 लागेल म्हणजे याचा अर्थ. आता मला सांगा या संदर्भात मी परत तोच मुद्दा तुम्हाला सांगतो की आता जाहिरात आलेली आहे, एखाद्या विद्यार्थ्याला जर अप्लाय करायचं असेल NCL साठी आणि तेही कोणत्या वर्षासाठी, 25-26 ला लागू असणार, त्यांनी जर आता अप्लाय केलं, फॉर एक्झाम्पल 1 एप्रिलला अप्लाय केलं. आता याला बरेच कारण आहे, एकतर प्रशासकीय अधिकारी सुट्टीवर आहे, ते जागेवर नाहीये, ते डॉक्युमेंटेशन प्रोव्हाइड करायला कोण नाही आहे, या सगळ्या गोष्टीला उत्पन्नाचा दाखला काढावा लागतो. उत्पन्नाचा दाखला तुम्ही 1 तारखेला काढू शकतात, 31 मार्चला नाही काढू शकत, पाठीमागच्या वर्षाचं उत्पन्न पाहिजे ना. मग 1 मार्चला, सॉरी 1 एप्रिलला, 1 एप्रिलला यांनी जर अप्लाय केलं तर राहिलेल्या 17 दिवसांमध्ये त्याला हे NCL मिळेल का, याची शाश्वती काय? जर नाही मिळालं तर मग काय, ह्या विद्यार्थ्याचं नुकसान आहे. सो इथे MPSC ने काहीतरी इथे ऑप्शन्स द्यायला पाहिजे. आता काय ऑप्शन द्यायला पाहिजे आम्ही सांगण्यापेक्षा तुम्हाला चांगलं माहिती आहे. त्याला मी ऑप्शन तरी पण द्यायचा विचार केला तर काय ऑप्शन देऊ शकतो. पहिला ऑप्शन मी त्यांना असं देऊ शकतो की तुम्ही काय करा बाबांनो, तुम्ही एकतर जी रिसिप्ट असेल ना त्यांनी अप्लाय केलेली त्या रिसिप्टवरती फॉर्म भरू द्या. दुसरं, एकतर 2025 आणि 26 जे NCL लागणार तुम्हाला त्या संदर्भात तुम्ही वेगळं काही नोटिफिकेशन देऊ शकता. तिसरं, त्यांनी निश्चित तारीख सांगितली बघा, निश्चित तारीख त्यांनी घोषित केलेली आहे. एकतर तुम्ही काय करा, निश्चित तारीख घोषित करा, पुढची घोषित करा, एंडिंग करा, हवं तर 25 एप्रिल करा, 1 मे करा, अशी काहीतरी तारीख निश्चित करा आणि त्या तारखेच्या अगेन्स्ट NCL लागेल असं सांगा. म्हणजे इथे मध्ये तुम्ही हवं त्यांना वेळ देऊ शकता, फॉर्म भरताना अजून काही सांगू शकता. प्रिलिमचा निकाल लागण्याच्या आधी सगळ्या गोष्टी करणं गरजेचं आहे. पहिली गोष्ट, ह्या एप्रिल आणि मार्च मध्ये ना अडकून ऍड देऊच नका, डायरेक्ट 1 एप्रिलला दिल्यास तरी चालली असती. सो ही 2 दिवसांनी 3 दिवसांनी गोंधळ झालाय हा सगळा. दुसरं, आता हे या तिन्ही प्रश्नांची उत्तरं तुम्हाला देता देता काहीतरी ऑप्शन द्यावं लागणार आहे. दुसरं, यांना हेल्पलाईनला कॉल केला तर उत्तर काय तर MPSC ने उत्तर काय दिली थोडक्यात बघूया. बघा, NCL कोणते लागणार असं विचारलं तर ते सांगतात 2 वर्षाचे की 1 वर्षाचं. ते म्हणतात एकतर तुम्ही 2024-25 दिलं तरी चालेल किंवा तुम्ही 2025-26 दिलं तरी चालेल, दोघांपैकी एकच चालणार आहे, एकच असलं तरी चालेल, दोघं असले तरी चालतील. आता आम्ही त्यांना विचारलं की हे सर तुम्ही मॅडम होते म्हणजे फोनवर, हे ऑनलाईन तुम्ही सांगताय आम्हाला, ऑनलाईन म्हणजे फोनवर सांगताय, लिखित स्वरूपात तर तुम्ही आम्हाला 2 वर्षाचं NCL द्या असं सांगितलंय, उद्या उठून डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला इश्यू तर येणार नाही, याची काय गॅरंटी आहे? तुमचा फोन रेकॉर्ड करून ठेवला तरी पण तुम्ही लिखित स्वरूपात काय दिलंय ते जर तुम्ही आम्हाला त्यावेळेस दाखवलं तर मग मुलं अडचणीत येतात परत. जसं की आता कोर्टमध्ये केसेस भरपूर पेंडिंग आहेत, SCBC, EWS, open, OBC, गोंधळ आहे ना सगळा. तुम्ही ॲड टाकतानाच जर क्लिअर कट ॲड टाकले तर असा गोंधळ होणार नाही, नाही तर परत कोर्ट केसेस चालू राहतात आणि तुमचा निकाल विनाकारण तुमच्याचमुळे लांबतो. सो जे कोणी ॲड बनवणारे, काढणारे एवढ्या वर्षापासून बनवतात, एवढ्या वर्षापासून अनुभव आहे, एवढे GR सगळ्या गोष्टी तुमच्याकडे अवेलेबल आहेत, तरी पण ह्या चुका का होतात? ह्या चुकांमुळे विनाकारण ह्या गरीब आणि होतकरू विद्यार्थ्यांवरती अन्याय होतो. एकतर त्यांनी अभ्यास करायचा की तुमच्या ॲडचा संबंध लक्षात घ्यायचा हेच कळत नाहीये. सो पहिल्या प्रश्नाचं उत्तर त्यांनी ऑनलाईन दिलंय. सो त्यांनी फोनवर सांगितले, मी तुम्हाला सांगतोय की त्यांनी असा आन्सर दिलाय. ह्या दोघांपैकी एक असेल तरी फॉर्म भरू शकतात. दुसरा मुद्दा, नवीन विद्यार्थ्यांनी 28 मार्चला NCL कसं काढायचं? आता त्यांचं म्हणण्यानुसार जर 24-25च लागत असेल तर 28 मार्चला एखादा नवीन विद्यार्थी ना, त्याला पहिल्यांदा भरायचा फॉर्म. बाबा तुम्ही म्हणाल की सर आधीच काढून ठेवायला पाहिजे त्यांनी, अरे नाही माहिती त्याला, त्याने आत्ता भरायचा फॉर्म. सो ह्या विद्यार्थ्यांना मी चान्स देणार नाही का? ज्याला ऑलरेडी MPSC पहिल्यापासून माहिती, 2 वर्षापासून 1 वर्षापासून, त्यालाच चान्स आहे का? त्यालाच माहिती ना डॉक्युमेंट कोणते लागतात, त्याने काढून ठेवले. नवीन विद्यार्थ्याला माहित नाही डॉक्युमेंट कोणते लागतात, त्याला आत्ता कळलं, त्याला लगेच काढायचं म्हटलं तर अवघड आहे. मग त्याला कॅटेगरीतनं फॉर्म भरता आणि ओपनमधनं फॉर्म भरावा लागेल त्याला. आणि ओपनमधनं फॉर्म भरला की ओपनचा कट ऑफ असा वाढून जातोय. तो ऑलरेडी वाढतो, दर एक्झामला वाढतोय, पण जास्त कॉम्पिटिशन ओपनमध्येच होते तिथे, लक्षात घ्या मला काय म्हणायचं आहे. तिसरं, सर्व उमेदवारांनी एप्रिलमध्ये NCL card apply केले तर 17 एप्रिलपर्यंत मिळेल का NCL? नाही मिळणार ना, नाही मिळणार. सो या संदर्भात ना मी कॉल केलाय, हा हेल्पलाईन नंबर आहे, तुम्ही पण नोट करा. या हेल्पलाईनला कॉल केला, इथे मॅडम होत्या, त्या मॅडमनी सांगितलं दोघांपैकी एक चालेल, दोघांपैकी एक म्हणजे दोघं कोणते? 2024-25 असेल किंवा 25-26 दोघांपैकी एक चालेल. मॅक्सिमम आहे हेच चालणार, कारण हे मिळालं तर ठीक आहे, नाही मिळालं तर हे अवघडच आहे. दोघांपैकी एक चालेल असं यांनी सांगितलं. मग यांना मी प्रश्न विचारला नवीन विद्यार्थ्याबाबत, जो 3 नंबरचा प्रश्न आहे, नवीन विद्यार्थ्यांनी काय करायचं त्याला तर मार्च 28 तारखेला काढणं शक्यच झालं नाहीये, म्हणजे 24-25 मिळालं नाही, त्याला 25-26 काढायचं आहे, तर अशा विद्यार्थ्यांना 17 दिवसामध्ये मिळेल कसं मॅडम? तर त्यांनी सांगितलं या संदर्भात मी तुम्हाला काही सांगू शकत नाही, तुम्ही आमच्या या नंबरला कॉल करा, कन्सर्न नंबर आहे, कन्सर्न डिपार्टमेंट आहे म्हणे, ह्या डिपार्टमेंटला कॉल करा. यांना कॉल केला, हे उचलत नाही, 3दा ट्राय केला, नाही उचलत आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, ह्या IQ गोष्टीवरती मी तुम्हाला सांगतो की तुम्ही फॉर्म जर भरत असाल MPSC राज्यसेवेचा 2025चा, तर दोघांपैकी एक चालणार आहे असं त्यांनी फोनवर सांगितलं, हेच मी तुम्हाला सांगू शकतो. दुसरं, GRचा जर उल्लेख त्यांनी केला, GRचा उल्लेख केला असेल ते जर लक्षात घेतलं तर हे तुम्हाला लागणार आहे. तिसरं, MPSC निश्चित तारीख दिली तर नक्कीच याच्यावरती वेगळा विचार होऊ शकतो. सो या संदर्भात त्यांनी सांगितलेली गोष्ट मी तुम्हाला सांगितली आहे. तुम्ही सुद्धा या टोल फ्री नंबरला, MPSC helpline नंबरला कॉल करून घ्या, तुम्हाला पण उत्तर तेच मिळेल. सो ते उत्तर तुम्ही रेकॉर्ड करून तुमच्याकडे ठेवा, भविष्यात तुम्हाला अडचण नको यायला म्हणून मी तुम्हाला सांगतो. सो अशा पद्धतीने MPSC मी रिक्वेस्ट केली, तशी एक मेल पण केला आहे की याच्या संदर्भात एक परिपत्रक तुम्ही द्या. असंख्य मुले आहेत, सगळ्या मुलांना हे प्रश्न पडलेले आहेत. सो मुलं काय करतात, कधी कधी फोन न करता ओपनमधनं फॉर्म भरून टाकतात.
सो त्यांचं रिझर्वेशन हक्क आहे, त्यांना मिळाला पाहिजे. सो माझं पण तुम्हाला सांगणं असं आहे की तुम्ही सुद्धा या नंबरला कॉल करून एकदा कन्सर्न घ्या. सो परत एकदा मी तुम्हाला सांगतो, तयारी करत असताना तुमच्यावर इग्नाइट अकॅडमीचे हे दोन कोर्सेस अवेलेबल आहे, एक इंग्लिश मीडियममध्ये, एक मराठी मीडियममध्ये. तुम्हाला जो कोर्स हवा आहे तुम्ही मराठीत घेऊ शकता किंवा इंग्लिशमध्ये घेऊ शकता. त्यासाठी इग्नाइट अकॅडमीचा ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. काही शंका असेल तर हेल्पलाईन नंबरला कॉल करा. सो विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला, हा पूर्ण ॲनालिसिस अभ्यास करून तुमच्यासमोर व्हिडिओ घेतलेला मी, कसा वाटला कमेंटमध्ये कळवा. तुमच्या मनात अजून काही प्रश्न असले ते सुद्धा मला कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.